झुंजावे,
धर्मासाठी झुंजावे,
झुंजोनी अवघ्यासी मारावे,
झुंजोनी अवघ्यासी मारावे,
मारिता मारिता घ्यावे,
मारिता मारिता घ्यावे,
राज्य आपुले,
राज्य आपुले,
देशद्रोही तितुके कुत्ते,
देशद्रोही तितके कुत्ते,
मारो निघालावे परते,
मारो निघालावे परते,
देवदास पावती फत्ते,
देवदास पावती फत्ते,
यदर्थी संशयो नाही,
यदर्थी संशयो नाही,
देव मस्तकी धरावा,
देव मस्तकी धरावा,
अवघा हलकल्लोळ करावा,
अवघा हलकल्लोळ करावा,
मुलूख बडवावा की बुडवावा,
मुलुख बडवावा की बुडवावा,
धर्म संस्थापनेसाठी
धर्म संस्थापनेसाठी
शिवरायांचे आठवावे रूप,
शिवरायांचे आठवावे रूप,
शिवरायांचा आठवावा प्रताप,
शिवरायांचा आठवावा प्रताप,
शिवरायांचा आठवावा साक्षेप,
शिवरायांचा आठवावा साक्षेप,
भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे,
भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे,
शिवरायांचे कैसे चालणे,
शिवरायांचे कैसे चालणे,
शिवरायांची सलगी देणे
शिवरायांची सलगी देणे कैसी असे,
कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग,
सकल सुखांचा केला त्याग,
म्हणून साधिजे तो योग,
म्हणून साधिये तो योग,
राज्य साधनाची लगबग
राज्य साधनाची लगबग कैसी केली,
कैसी केली, ह्याहून करावे विशेष,
याहुनी करावे विशेष,
तरीच म्हणवावे पुरुष,
तरीच म्हणवावे पुरुष,
ह्या उपरी आता विशेष
या उपरी आता विशेष
काय लिहावे, शिवरायासी आठवावे,
काय लिहावे, शिवरायांसी आठवावे,
जीवित तृणवत मानावे,
जीवित तृणवत मानावे,
इहलोकी परलोकी उरावे,
इहलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे
कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू,
निश्चयाचा महामेरू,
बहुत जनासी आधारू,
बहुत जनासी
अखंड स्थितीचा निर्धारू,
अखंड स्थितीचा निर्धारू,
श्रीमंत योगी,
श्रीमंत योगी,
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभा.
जय.